तर फॅमिली, हे आहेत माझे कपडे. आजच्या शूटला खेळायला चाललेलो आहे. असं दाखवा, रिअलमध्ये खेळायला चाललोय. मात्र शूटसाठी फक्त असे कपडे घातले. आणि गबे करडती, गबीला काय झालंय काय माहिती, रडागत करते. मुंबई चालू गबीचा आज काय झालंय? जा की लवकर मग. काय झालंय? नाटकं का करते? नाटक अशी चापट टाकली.
काय नाही झालं.
नाटक करते. ए, ए.
डोळा निघतो साडीचं.
चल की शूटला, चला शूटला. तर फॅमिली, चला आजच्या शूटला लागू आपण. लागायचं का? चला. तर फॅमिली, तर तर फॅमिली आता
आता आता शूट
तर फॅमिली
आता शूट मारून झालेला आहे.
हा, तर फॅमिली आत्ता शूट मारून झालेला आहे. आणि फॅमिली, सात दिवस आपल्या चॅनलला का शूट अपलोडच नव्हती आपल्या कॉमेडी चॅनलला. आपल्या कॉमेडी चॅनलला सात दिवस खाड खाड झालं, कारण की आपल्याला पडलेली strike पडलेली फॅमिली. ती पण कशामुळे पडलेली की एक शूट मारलेला आपण रस्त्याच्या कडेला झोपलेलो मी, दारूची बाटली संघ होती, त्यामुळे strike पडली. तुम्ही स्टार्टिंगला थोडी दारूची बाटली म्हणून ते एका सेकंदासाठी strike पडली फॅमिली, फक्त संघ होती. जर तुम्ही पण व्हिडिओ काढत असाल तर तसला त्यांचा काय यूज करू नका. म्हणजे हत्यार असत्यात, फटाकडे हत्यार.
जास्त मोठ मोठ्या फट काय फटाकडी.
आम्हाला strike चार ते पाच वेळा strike पडली. खूप दिवस चॅनल बंद होता आपला. आता आत्ता सात दिवस चॅनल बंद होता आपला कॉमेडी चॅनल. ब्लॉग चॅनल तर अजून काय strike पण नाही पडलेली. कॉमेडी चॅनलला खूप वेळा strike पडली, चार पाच वेळा. ते पण फेस केलेत. होय,
छोटी पोरं जर शूटमध्ये असली, लहान पोरं, तर त्यांच्यासोबत कुठलीही हत्यारं, फटाकड्या
हां,
किंवा अल्कोहोलिक पदार्थ म्हणजे दारू, सिगरेट अशा गोष्टी घेऊन जर शूट केल्या आपण छोट्या पोरांसोबत तर strike पडते.
strike पडती. मोठे असले तर नाही ना काय.
मोठे असले तर नाही काय प्रॉब्लेम येत, पण छोटे पोरं जर असतील तर strike पडते, शंभर टक्के strike पडते. आम्हाला पाच ते सहा वेळा strike पडली.
सहावी असेल, सहावी वेळ असेल स्ट्राईकची.
सहावी सहावी.
हम्म त्याच्यामुळे आमचं प्ले बटन पण रखडलंय.
हा,
आता स्ट्राईक पडून स्ट्राईक निघाल्यानंतर नव्वद दिवसानंतर आम्ही अप्लाय करू शकतो.
स्ट्राईक अजून तीन महिने.
हा, स्ट्राईक तीन महिन्यात निघून जाते स्ट्राईक.
आता आपले सबस्क्रायबर एक लाख बावीस हजार आहेत.
हम्म
तीन महिन्यात पार चाळीस हजार होतील.
काय माहिती, तर रेग्युलर आपण व्हिडिओ बनवत नाही, त्याच्यामुळे आपल्या चॅनेल ची घसरण चालू आहे.
दीड एक लाख होतील जवळ तर.
व्ह्यूज पाहिजे असे येत नाहीत. काय माहित काय माहित
तीन महिन्यात होतील की दीड एक लाख? नाहीत का नाही व्हायचं?
व्ह्यूज पाहिजे असे येत नाही, कारण की रेग्युलर शूट अपलोड नसतात आपले, त्यात मग व्ह्यूजची घसरण असते.
हम्म.
मध्ये बघूया आता काय होतंय. हे बघ कसे आलेत तिघ जण.
तिघ जण, त्यांची मम्मी.
त्यांची मम्मी पकडून नेली कोणीतरी.
हा, गावाय पाहिजे. काळू नेला.
आमची हो मांजरं खूप पकडून नेलेत. तर आज टाकायची टुर्नामेंट आहे होय, संडे.
हा, दाखवायला येईल की गेलं तर मोबाईल न्यायला तर.
हम्म
जाऊ का बघा तुम्ही?
हम्म.
तर फॅमिली जातो आता मी पोरांबरोबर, बघतो नियोजन काय लावायचे तोवर. बाय.
आणि आता ब्लॉग आपण संध्याकाळीच कंटिन्यू करू. बाय.